परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबत नुकतंच महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. उपरोक्त विषयाबाबत आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. अ. जिल्हांतर्गत बदली. एक. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीसकरिता जे शिक्षक दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वयाची त्रेपन्न वर्षे पूर्ण करीत असतील अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र ठरण्यात यावे. म्हणजे ज्या शिक्षकांची सेवा तीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या वयाला त्रेपन्न वर्षे पूर्ण होतील ते शिक्षक विशेष संवर्ग एक भाग म्हणून गणले जातील. दोन. सन दोन हजार बावीसमध्ये ज्या शाळा अवघड क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत अशा शाळांमधील तीन वर्ष सलग सेवा पूर्ण केलेल्या ज्या बदली अधिकारप्राप्त शिक्षकांची विनंती अर्ज करूनही सन बावीस तेवीसमध्ये बदली झाली नव्हती अशा शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक एक पॉईंट सात पॉईंट दोन येथील तरतुदीनुसार सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये बदली अधिकारप्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्यावी. तसेच विभागाच्या पत्र क्रमांक जी प ब अकरा पंचवीस प्र क चौदा आस्था चौदा दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील अनुक्रमांक एक येथे नमूद केल्यानुसार सदर शिक्षक टप्पा क्रमांक सातकरिता बदली पात्र होणार नाहीत. तीन. सर्व जिल्हा परिषदांनी विस्तार अधिकारी, शिक्षण केंद्रप्रमुख व मुख्याध्यापक पदाच्या पदोन्नतीची कारवाई जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करावी. चार. अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याबाबत टप्पा क्रमांक सात राबवण्यात यावा. तथापि यापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा निश्चित करताना समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे विहित तत्वानुसार निश्चित करण्याची कारवाई तातडीने पूर्ण करावी. पाच. पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांनी विनंती केल्यास त्यांना विशेष संवर्ग एकमधून बदलीपात्र ठरवण्यात यावे. ब. आंतरजिल्हा बदली. सन दोन हजार पंचवीस या वर्षात नवीन शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रामध्ये सूचित केल्यानुसार दिनांक तेवीस पाच तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील दोन पॉईंट आठमधील नमूद आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरता रिक्त पदाची टक्केवारी दहा टक्केपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. ही अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीसकरिता शिथिल करण्यात येत आहे. तथापि शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी नवीन शिक्षक पर्याप्तपणे उपलब्ध झाल्याची खात्री करणे आवश्यक राहील. दोन. आंतरजिल्हा बदलीसाठी तीस सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शवण्यात याव्यात. तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदामध्ये शिक्षक अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुदेय असणार नाही. अशा प्रकारचे महत्त्वाचे पत्र नुकतेच अप्पर सचिव महाराष्ट्र यांनी काढलेले आहे. धन्यवाद.